दुर्घटनेमध्ये मृत्यू झाल्याचं देखील जाहीर करण्यात आलंय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे आता माझ्यासोबत आहेत. अक्षय, या संपूर्ण दुर्घटनेमध्ये विजय रुपाणी यांचा मृत्यू झाल्याची अधिकृत घोषणा झाली आहे का? कारण आतापर्यंत ते फक्त त्या विमानामध्ये होते, त्यांचं एक तिकीट सुद्धा प्रसारमाध्यमांच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं होतं, ते दाखवलंय आपण चॅनलवरती. आता ती अधिकृत घोषणा झाली आहे का?
नक्कीच ज्यावेळी हा अपघात झाला म्हणजे दोन वाजताच्या सुमारास हा संपूर्ण अपघात झाला आणि यानंतर दोन ते अडीच तासांमध्ये माजी मुख्यमंत्री जे होते त्यांचा मृत्यू झाल्याच्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्या सातत्याने पुढे येत होत्या. मात्र काही वेळापूर्वीच गुजरातचे जे मंत्री आहेत सी आर पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय की माजी मुख्यमंत्री जे आहे रुपानी यांचं अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे आणि संपूर्ण शोककळा जी आहे ती राज्यावर पसरलेली आहे. काही वेळापूर्वीच अमित शहा या ठिकाणी पोहोचले आहे. संपूर्ण घटनास्थळाची अमित शहांकडून पाहणी केली जात आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या ठिकाणी पोहोचतील. मोदींकडून देखील सातत्यानं गुजरातचे जे मुख्यमंत्री आहे यांच्यासोबत संपर्क साधला जातोय. संपूर्ण घटनेची माहिती जी आहे ती माहिती या ठिकाणी घेतली जात आहे आणि सर्वतोपरी जी मदत आहे, जी मदत लागेल ती मदत पुरवण्याची आदेश देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून देण्यात आलेले आहे.
जी
मात्र आता या घटनेची जी संपूर्ण चौकशी जी आहे ती चौकशी केली जाणार आहे. विमानाचा जो अपघात झाला आहे त्या अपघाताची देखील चौकशी या ठिकाणी केली जाणार आहे आणि या चौकशीनंतर हा संपूर्ण अपघात नेमका काय झाला होता, कारण विमानाचा ज्या प्रकारे अपघात झाला भीषण असा हा अपघात होता आणि हा अपघातामध्ये नेमका कुठला तांत्रिक बिघाड झालेला होता याची देखील या ठिकाणी चौकशी केली जाणार आहे.
जी
थोड्या वेळापूर्वीच टाटाकडून जी आहे ते मृतांच्या नातेवाईकांना एक कोटींची जी मदत आहे ती मदत देखील जाहीर केली होती.
जी नक्कीच अक्षय, जी नक्कीच
आणि आपण जर बघितलं तर एका हॉस्पिटलवर जे आहे ते विमान कोसळलं होतं. ही वैद्यकीय जे
नक्कीच नक्कीच धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या माहितीसाठी. आपल्याकडून या संदर्भातली जी पुढची अपडेट आहे ती वेळोवेळी आपण घेत राहू.